नमस्कार मित्रांनो, आर्थिक मदतची वाट पाहणाऱ्या हजारो लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना ह्या महिन्याचं अनुदान त्यांच्या थेट बँक खात्यावर जमा होणार आहे. या सर्व निराधार पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांकरिता शासनाने नवीन GR प्रसिद्ध केला आहे. तर कोणत्या योजनेचं लाभार्थ्याला अनुदान मिळणार, कोणत्या महिन्याचं अनुदान आहे, कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा होईल, हे सगळं जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओत सविस्तरपणे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या RB Tech Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार योजनेच्या लाभार्थ्यां आणि त्यांच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून योग्य वेळी त्यांना ही माहिती मिळू शकेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस दिवशी आलेला आहे. आता तुम्हाला या प्रस्तावनामधून मी थोडक्यात सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना ह्या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनेचे माहे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावे आहेत. त्यासाठी सदरहून योजनेकरिता स्टेट ऑफ बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेहीन बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय पाहूया. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे.
राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना एन एस ए पी ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहून योजनेकरिता स्टेट ऑफ बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाने निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, ह्या सर्व निराधार पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना माहे एप्रिल महिन्याचं दोन हजार पंचवीस एप्रिल महिन्याचं जे अनुदान आहे हे डी बी टी अंतर्गत मिळणार आहे. ज्या लाभार्थ्याचं डी बी टीला लिंक असेल, म्हणजेच त्यांचं बँक खातं आधारशी लिंक असेल, अशा लाभार्थ्यांना एप्रिल महिन्याचं अनुदान हे त्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. कारण आता शासनाने ज्या योजनेचं खातं आहे, ज्या बँकेत त्या बँके खात्यावरती निधी जमा केला आहे, आता त्या खात्यामधून सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती हळूहळू पैसे जमा होणार आहेत ह्या महिन्याचे शेवटीपर्यंत. आता हे आज बारा तारीख मी व्हिडिओ बनवलेला, तर आता तुम्हाला पंचवीस तारखेपर्यंत सर्व ला योजनेच्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहेत एप्रिल महिन्याचे. आता ज्या लाभार्थ्याला डी बी टीप्रमाणे आपलं बँक खात्याला लिंक आहे त्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि ते कोणतं खातं आहे हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर आपण आधीच आपल्या चॅनलवरती दोन दिवसाच्या पा पाठीमागे व्हिडिओ अपलोड केला आहे, तो व्हिडिओ पाहून तुमचं खातं कोणत्या बँकेला डी बी टीप्रमाणे लिंक आहे हे चेक करा. जर नसेल तर तात्काळ डी बी टीला लिंक करून घ्या आणि पुढील हप्ता तुम्ही मिळवू शकता. आता आपण ह्या खाली या तक्त्यात नमूद केले आहे, पहा सर्व योजनेचं किती किती निधी मंजूर केली आहे, स एकूण हे आहे. आता मी इथं तेवढी काही एकूण माहिती तुम्हाला देत नाही, फक्त आता कोणत्या योजनेचं लाभार्थ्याला हे अनुदान मिळणार आहे, कोणत्या महिन्याचं आहे, ह्या शासन निर्णयामध्ये जे माहिती दिलं होतं हे तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलं आहे. परत एकदा सांगतो, हे एप्रिल महिन्याचं अनुदान मिळणार आहे. फक्त एका महिन्याच्या अनुदानासाठी हा GR प्रसिद्ध केलेला आहे. फक्त डी बी टी लिंक असलेल्या लाभार्थ्यांकरिता ह्या योजनेचं ह्या महिन्याचं अनुदान लागू होणार आहे.
तर मित्रांनो, ही होती माहिती संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि तसेच जे इंदिरा गांधी रा केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत योजनेतील लाभार्थ्यांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अनुदान डी बी टी वितरणबाबतची तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर सांगा. RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा महत्त्वाच्या योजनांच्या आणि अपडेट्ससह आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगत राहणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.